Hi everyone, welcome to my channel. तर मी आज लेट उठलेलं आहे, कारण की माझ्या पोटामध्ये दुखत होतं आणि आज म्हणजे पार्लरचं वगैरे पण मी झाडलेलं नव्हतं, स्वच्छ केलेलं नव्हतं आणि सध्या गिराईक पण येऊ शकते सण असल्यामुळं, त्याच्यामुळं स्वच्छ करायचं होतं, त्यामुळे पायऱ्या पण झाडायच्या होत्या. तर मग मी झाडायला आलेली आहे. हे बघा, बाहेरचा व्ह्यू किती मस्त आहे, हे पाहू शकता. असं पावसाच्या दिवसामध्ये मस्त वाटतं, कारण की असं घरं नाही आहे जास्त इकडच्या साईडला भागामध्ये, तर त्याच्यामुळे सकाळी पण खूप छान वाटतं. तर चला, हे बघा, त्या दिवशी दळण दळलेलं आहे, तर ते पीठ पण सांडलेलं आहे गिरणीतलं, तर ते पण राडा झालेला आहे. आणि पायऱ्या वगैरे पण झाडायच्या आहेत, त्या पण झाडलेल्या नव्हत्या. तसं मी झाडून घेत असते, पण झाडलेलं नाही, 2-3 दिवसात लक्ष दिलं नव्हतं, पुसून घेतलं होतं, त्यानंतर झाडून नाही काढलेलं मी. हे आहे वरचा असा परिसर. हे बघा, तिथं गवत आलं आहे. ते गवत पण सारखं काढलेलं होतं, पण सारखं गवत येते, कशामुळे येते माहिती नाही आहे. पण एवढंच की ना, हे कोबा आहे ना, हा हो असा मऊ करून घेतलेला नाही आहे, त्याच्यामुळे पण सारखं काही ना काही म्हणजे होतं आहे, सारखं गवत वगैरे येतात. तर ते पण तिथे एक पोतं ठेवलेलं होतं, त्याच्यात माती होती ना, तर त्यात ते गवत आलेलं आहे. सारखं काढतो तरी, आता ते पण काढायचं आहे. आणि इकडं पण ते सरपण आहे, जे आम्ही चूल होती आमची तेव्हा आम्ही आणलेलं होतं पाणी तापवायला वगैरे, पण आता चूल बंद आहे. हीटरवरती पाणी तापवतो, तर ते तसंच राहिलेलं आहे. आणि हे बघा, हे पार्लरची रूम आहे. हे बघा, तर हे झाडून काढण्यासाठी आलेले आहे मी. आणि हे बघा, इथून व्ह्यू किती मस्त दिसते सकाळ सकाळी. हे बघा, इथं समोर शेती आहे आणि इकडं पुढे तळं आहे. ते पाणी दिसतंय ना खूप मोठं असं इथून असं इथपर्यंत, तर ते तळं आहे. म्हणजे तिथं म्हणजे पहिल्यापासूनच आहे तिथे तळं. या पण साईडला आहे आणि इकडच्या पण साईडला, दोन साईडला तळं आहे. मधून जायला म्हणजे खालती गावात जायला वाट आहे. तर खूप मस्त दिसते त्या तळ्यामुळे पण इतकं छान दिसते, कारण त्याच्यामध्ये पाणी असते कंटिन्यू. उन्हाळ्यामध्येच ते फक्त मला वाटतं म्हणजे उन्हाळ्यामध्येच फक्त ते आटते, नाही तर असं शक्यतो त्याच्यामध्ये पाणी असते. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये ते खूप भरलेलं आहे, त्यामुळे खूप सुंदर दिसते हा व्ह्यू. आणि ते शेत आहे, त्या शेतामध्ये नारळाची झाडं लावले आहेत, तर त्याच्यामधून ते पलीकडचा व्ह्यू खूप सुंदर दिसते.
हे बघा, हे आत्ताशी किती घरं व्हायला लागलेले आहेत, आत्ताशी किती घरं झालेत, 1 2 3. नंतर आधी इथं घर नव्हतं. इथं फर्स्ट टाईम म्हणलं ना तर हे समोरचं घर आहे ना विठाचं, हे ते झालेलं होतं. आणि त्यानंतर म्हणजे त्यानंतर आमचं घर झालेलं होतं आणि त्याच्यानंतर मग हे शेजारी आलेले होते 1-2. नाहीतर इथं पहिलं राहायला कुणीही नव्हतं. हे पूर्ण असं शेतासारखंच भाग होता, इकडच्या साईडला कोणीच नव्हतं राहायला. पण नंतर हळूहळू हळूहळू मग इकडे घरं यायला लागलेत आता. छान वाटतं. तिथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, खूप छान वाटतं. त्या मंदिरामध्ये सगळे देव आहेत. चला मी झाडून घेते. हे बघा, या खिडकीमधून पण इकडच्या बाहेरच्या बॅक साईडला म्हणजे मागच्या साईडला घराच्या असा व्ह्यू आहे. तर त्या पण साईडला शेती आहे आणि इथून खिडकीच्या मागं पण म्हणजे कंपाऊंडसाठी जागा सोडलेली आहे त्यांनी. इथं एक कंपाऊंडसाठी जागा आहे आणि पलीकडच्या साईडला एक आहे. तर हे कंपाऊंड येतं आहे. तर याच्यामध्ये काही केलेलं नाही आहे त्यांनी, तसंच आहे. किती पण स्वच्छ केलं ना, हे असं म्हणजे माळरानात राहिल्यासारखं आहे ना, त्याच्यामुळे किती पण स्वच्छ केलं तरी इथं म्हणजे घाण येते तेवढे. खाली पण एवढं धूळ बसते, एवढी कुठून धूळ येते तेच कळत नाही. इतकी घाण असते, इतकी धूळ असते. घरात पण तसंच, किती पण स्वच्छ करा ते तसंच असते. हे बघा एवढा केर निघलाय. आणि मी रोज हे झाडत नाही आहे, जेव्हा खरंच घाण झालेलं असेल ना तेव्हा झाडते मी. घाण झालेलं असेल तेव्हा, रोज रोज मी झाडत नाही एवढं सगळं. हे बघा या पिशवीमध्ये रेशन आणलेलं आहे, पण ते गाठ मला निघलेली नाही, त्याच्यामध्ये तसंच राहिले. याच्यामध्ये ओतून ठेवायचं.
हे बघा, स्वच्छ केल्यावर किती मस्त दिसतंय. स्वच्छ झालं आता हे सगळं. परी बाहेर खेळते, साई झोपलाय का का माहीत नाही. साईला स्कूलला जायचं होतं, आवरलं पण होतं, पण त्याला असं बरं वाटेना म्हणला तो आणि सारखं झोपायच लागलं, त्यामुळे काही समजेना त्याला काय व्हायला लागले. मग त्याला तरी मग आज स्कूलला सुट्टी घेतली आणि तो झोपलाय. मग हे बघा, सारखं झोपायला त्याला कळेना पण गेलं की त्याला काय होईल. त्याचा टिफिनसुद्धा भरलेला होता. हे बघा, टिफिन बॅगसुद्धा भरून ठेवलेली होती, पण त्याला तसं व्हायला लागलं ना, मग नेमकं त्याला काय होईल हे कळेना. मग म्हणलं की अजून थोडं जास्त काही झालं तर परत जास्त वाढेल, म्हणून नाही हे केलं त्याला, मी स्कूलला नाही पाठवलं. मग तो झोपला आहे. सासूबाईंना भाजी ठेवलेली आहे करायला. आज काही जास्त काम नाही आहे, कारण की मला गुरूवार आहे आणि फक्त सासूबाई आणि सासरे आहे जेवायला. तर ते म्हणले की मी भाकरी करते आमच्या दोघांना, तर ठीक आहे म्हणलं चालते. सैला आणि परीला तर शेवायचा भात केला आहे थोडासा खायला, तर मग ते तेच खातील सध्या. तर त्यानंतर अजून काही साई बनवून दे म्हणलं तर त्याला सेपरेट बनवून देते मग, कारण की असं पण तो आजारीच आहे, काय खातो का नाही माहिती नाही आहे, त्याच्यामुळं आता तर झोपला आहे सध्या. परी बाहेर खेळते. फुलं किती आलेत बघा, इतकं मस्त वाटतं ना दारामध्ये. गुलाबाच्या फुलाने गच्च भरलेलं असतं आणि जास्वंदीच्या फुलांचं पण म्हणजे झाडाला पण खूप फुलं आलेले असतात, खूप छान वाटतं आणि इतकं प्रसन्न वाटतं ना दारामध्ये या फुलांमुळे. परीला ना किती पण बाहेर खेळलं तरी कमीच पडते, इतकं खेळू वाटतं तिला, इतकं खेळू वाटतं, दिवस रात्र ती खेळायला तयार असते. कारण की दिवसभरात ना फक्त अर्धा किंवा एक तास जास्तीत जास्त परी झोपते, नाही तर दिवसभर इथं खेळते. आणि आज ते शेजारी मुलगा आहे, माझ्या मावशीचंच म्हणजे मुलगा आहे तो छोटा, त्याच्यासोबत खेळते. हे बघा, इतकं तिला खेळायचं येडे, दिवसभर तरी तिला खेळायला दिलं तरी ती थकणार नाही, एवढं खेळते ती. हे बघा, सकाळी पण म्हणजे असं बाहेरचा व्ह्यू असा होता, ऊन नव्हतं पडलेलं, सासूबाई धुणं धुत होत्या आणि इथं परी खेळत होती बाहेर. मी पण माझं काम वगैरे करून थोडंसं बाहेर आलते, तर हे इकडे खेळत होते आणि तिथं शेजारी गाणे लावलेले होते ना, त्याच्यामुळे ती असं पाय आदळते, तिचा डान्स करते ती. तर ते एक पाय असेल ना त्याच्यामध्ये पैंजणं घातलेलं आहे, तर ते ते पैंजण असं वाजवते, इतकं म्हणजे इतकं नखरं करते ती, खूप म्हणजे खूप नखरं करते. आणि गाणं लावलं ना डान्स करते. मोठा जर गाण्याचा आवाज असेल ना तर तो हा ती हमखास डान्स करते, छोटा गाण्याचा आवाज असेल तर लक्ष नाही देते ती, पण मोठा असेल तर हमखास ते डान्स करणार.
आणि खरंच खूप खूप म्हणजे खूप आगाव झाली आहे परी आता. हे बघा, बेडवरती एवढे कपडे पडलेले आहेत. हे मी 3 दिवस झालं कपड्यांच्या घड्या नाहीत घातलेले, धुतलेले आणून इथं बेडवरती टाकलेले, कारण ह्या रूममध्ये कोणच झोपत नाही आहे, त्याच्यामुळे ह्या रूममध्ये टाकलेले होते. तर हे बघा, इतके कपडे पडलेले आहेत इतक्या दिवसाचे. आता मग एकदमच असं घड्या घालायला बसलेले आहे. हे बघा, तर आता एवढ्या सगळ्या कपड्यांच्या मी घड्या घालते. त्याच्यामध्ये साईचे आहेत, परीचे आहेत, मामीचे आहेत. आणि पावसाळ्यात ना काही कपडे वाळत नाहीत, मग ते कपडे असे हडकायला टाकलेले असतात, तर मग ते दुसरे घातलेले असते त्या दिवशी, कारण ते कपडे थोडेसे ओलसर असतात, त्यामुळे हे एवढे कपडे पडलेले आहेत. चला मी पटकन घड्या घालून घेते. हे बघा, माझ्या कपड्याच्या घड्या घालून झालेल्या आहेत. आता सगळ्यांचे कपडे आपापल्या ठिकाणी ठेवायचे. एवढे कपडे आहेत, एवढे कपडे होते ते 3 दिवसाचे पडलेले होते. आता सगळ्यांचे कपडे आपापल्या ठिकाणी ठेवायचे. लहान मुलांचे कपडे वगैरे जिथल्या तिथं ठेवली ना तर सापडतात, नाही तर बिलकुल लवकर सापडत नाही. त्यामुळे मी खूप व्यवस्थित ठेवते. तुम्हाला जर माझं म्हणजे कपबोर्ड मी कसं ठेवलेलं आहे ते जर पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. मी तुमच्यासोबत कमेंटमध्ये कमेंट करा, तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन की मी म्हणजे कपडे कसे ठेवलेले आहेत साईचे, परीचे वगैरे, किंवा मी कबर्ड कसं ठेवलेलं आहे, जे की पटकन जिथल्या तिथं आपल्याला कपडे सापडावेत असे मी कपडे कशी ठेवते वेगवेगळी. हे कबर्डला मी असे स्टोल अडकवते. एक म्हणजे एक दोन एक स्टोल असतो आणि एक ओढणी कंपल्सरी असते, कारण की बाहेर जर अर्जंटमध्ये जायचं असेल किंवा तर कोण आलं तर ओढणी घ्यायला किंवा स्टोल घ्यायला अंगावरती लागतो, तर त्यासाठी मी कंपल्सरी असं अडकून ठेवते म्हणजे कबर्डला. मला पटकन असं काढून घेता येतं ना, तर त्याच्यामुळे हे माझी सवय खूप छान आहे असं मला वाटतं. तर झालेली माझी कपड्यांच्या घड्या घालून. तर आता साईला आणि परीला जेवू घालायचं आहे. तर मी सकाळी शेवया केल्या त्या, तर मी त्यांना शेवया खाऊ घालणार आहे. हे बघा. Good morning. ताप आली तुला नाही ना? मग तुला का बरं वाटत नाही? तू का झोपला होता? तू स्कूलला पण नाही गेला आज. बघू इकडं काय होते तुला? जेवण करायचं? जेवण करायचं? चला मग मी आता साईला आणि परीला जेवू घालते. परी बाऊ.
4 वाजल्यानंतर म्हणजे झोपले मी, परीला झोपवलं होतं. परी झोपल्यानंतर मग परत नंतर मी पण झोपले. आणि त्यानंतर आता 4 वाजलेत, म्हणजे 4:30 वाजलेले आहेत. आणि आत्ताच परीला आणि साईला मी ओट्स करून दिले खायला. आता ते दोघंजण खातेत, परीला चारलं मी. आणि आता त्यानंतर हे बघा भात, म्हणजे भात लावलेला आहे मी कुकरला. त्यांना ओट्स बनवतानाच मी भात लावला होता, कारण की आज मला गुरुवार पण सोडायचा आहे, उपवास आहे माझा. मला खूप भूक पण लागली आहे, थोडीशी विकनेस जास्त आहे आज, जरा पोटात दुखतं त्याच्यामुळे, त्यामुळे मला जेवण करायचं आहे. तर मग खिचडी लावलेली आहे मी आता आणि सासूबाईंनी कणिक तिंबून दिलेली आहे, तर चपात्या करणार आहे मी आता. आणि नंतर मग थोड्या वेळाने चहा पाणी करणार आहे. आता फक्त चपात्या करणार आहे आणि खिचडी तर लावून झालेली आहे माझी. आणि साई ओट्स खाते, परीचं खाऊन झालेलं आहे, मी चारले परीला. हे बघा. आम्ही झोपलो होतो, खूप लेट झालं त्याला उठायला, त्यामुळे उठल्यानंतर मग परत म्हणजे कपडे वगैरे वाळायला घातलेले होते ते काढले वगैरे सासूबाईंनी. मग त्यानंतर आता मी मग त्यानंतर बहिणीचा कॉल पण आला होता, मग तिला थोडंसं बोलत बसले होते, त्यामुळे टाईम गेला. मग ह्यांना लेकरांना खायला करून दिलं पहिल्यांदा आणि आता स्वयंपाक करते. आता चपात्या करून घेते पटकन, मग माझा संध्याकाळचा स्वयंपाक रेडी होते. मग नंतर गरम गरम फक्त भाजी करायची, कारण की गरम जेवायला बरं वाटतं थंडीच्या दिवसामध्ये. मी उशिराच करते, पण आता म्हणजे भूक लागल्यामुळं त्यामुळं थोडंसं लवकर चपात्या करायला लागले मी. चपात्या झालेल्या आहेत माझ्या आता करून, आता माझ्या चपात्या झालेल्या आहेत करून. आता भाजी फोडणी टाकायची आहे मला, तर मी वांग्याची भाजी करणार आहे. तर भात झालेला आहे, चपात्या झालेल्या आहेत, वांग्याची भाजी करायची आहे. तर हे मी वांगं चिरून घेतलेलं आहे. आणि हे बघा मी आता फ्रेश फ्रेश कोथिंबीर, दारातली कोथिंबीर तोडून आणली. हे बघा ताजीच आहे, घरातली कोथिंबीर संपलेली आहे, त्याच्यामुळे मी आता तोडून आणली. मस्त वाटतं ना दारामध्ये भाजीपाला लावलेला असेल तर त्याचे म्हणजे <laughs> ते आणायला तोडून आणि त्याची भाजी करायला छान वाटतं. तर मी आता हे बघा तोडून आणलेली आहे ताजी कोथिंबीर आणि आता वांग्याची भाजी फोडणी टाकणार आहे मी. सिम्पलच भाजी करणार आहे मी, काय असं नवीन काही करत नाही आहे, कारण डेलीला सिम्पलच भाजी लागते आमच्या इथं.
तुला तर काय कमीच आहे. एक तिकडे बघ मामा.
बाबा.
कांद्याची पात काढायला चालू आहे. जे आम्ही कांद्याची पात लावलेली होती, मी तुम्हाला दाखवली पण होती परवा दिवशी, तर ते काढायला चालू आहे. सासूबाई काढायला, त्याची भाजी करायची आहे. मला कांद्याची पात खायची होती, त्यामुळे मी त्यांना म्हणलं की खुडा, त्याला मला भाजी खायची आहे त्याची, तर त्या तोडायला लागलेल्या आहेत, मग त्याची भाजी बनवायची. चांगली निघली की लय मोठी निघाली.
हो. त्यांना म्हणलं रात्री चोरी करा पाहिजे ती पहाट उठल्यावर. तुम्ही काय करायची चोरी आहे तीच खायची असते. होय होय.
मग काय. परी परी, आता बाबा आलेत, आता कोण नाही लागत.
आता नाही लागत संपलं आपलं काम.
टाटा बाय बाय.
बाबा आलेत की तो घरात गेले जा.
तिची मस्ती संपत नाही, दिवसभर तिला खेळायला लागतं. याच्यामध्ये मिठाची भाजी करायची परी आणि साईला, आणि याच्यामध्ये आम्हाला भाजी करणार आहे थोडीशी. सासरा पाणी पण करायचं आहे. तर मग आधी मी भाजी फोडणी देऊन घेते, नंतर चहा पाणी करणार आहे. जिरी मोहरी घातली याच्यामध्ये मी, थोडंसं लसूण आणि कोथिंबीर कुटलेली घातली, थोडीशी हळद टाकली आणि त्यानंतर फोडणी दिलेली आहे. तर याच्यामध्ये आता कूट घालायचं आहे मला, थोडंसं मीठ घालणार आहे, त्यानंतर तिखटाच्या भाजीला फोडणी देणार आहे. अशी भाजी केली ना तर कमीत कमी चपाती आणि मिठाची भाजीचा काला करून खाते तरी परी, नाहीतर असं बिलकुल जेवत नाही आहे. मीठ, जिरे मोहरी टाकलेले, अद्रक लसूण सॉरी कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट.
याच्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण आणि कोथिंबीर आणि 2 चमचे काळा तिखट, 2 चमचे लाल तिखट आणि थोडीशी हळद आणि थोडंसं मटण मसाला घातलेला आहे सुहाना. तर याच्यामध्ये मी वांगी टाकून घेते. खूप सिंपल फोडणी असते भाजीला आमच्या, म्हणजे डेलीची जी भाजी असते त्याला खूप सिंपल फोडणी असते. आणि जर नवीन काही युनिक बनवायचं असेल तरच फक्त असं मसाले वगैरे जास्त वापरले जातात, नाहीतर सिंपल अशी फोडणी असते. आता जेवढी भाजी वाढवायची तेवढ्या याच्यामध्ये पाणी ओतणार आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये कूट आणि मीठ टाकणार आहे आणि त्यानंतर वांगं शिजू देणार आहे बारीक गॅसवरती. तर अशा प्रकारे सिंपल अशी भाजी असते डेली आमच्या घरी. चहा केलेला आहे मी. सासूबाई कांद्याची पात चिरतात, कांद्याची पात करायला, आणि चहा प्यायले. भूक लागली आहे मला गुरूवार आहे म्हणून. पण असं होतं ना, भूक लागते खरं, आपण त्यासाठी स्वयंपाक करतो, पण असं होतं की स्वयंपाक केल्यामुळे पूर्ण म्हणजे भूकच मरते, नंतर मग जेवूच वाटत नाही. त्याच्यामुळं थोड्या वेळाने जेवण करणार आहे. आत्ता चहा पित आहे. साई परी बाहेर गेलेत खेळायला. हे बघा, परी बाहेर खेळते, दादू बी बाहेर खेळते. इथं म्हणजे गल्लीमध्ये शेजारी कोणच नाही ना लहान बाळ वगैरे खेळायला जास्त, त्याच्यामुळं त्या दोघांना बोर होते. मग त्याच्या बाबांसोबत तो बॅटबॉल खेळत होता साई, आणि परी मध्ये मध्ये खेळत होते खूप. तर असा गेला आजचा दिवस माझा. आणि आजचा ब्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.